चॅनलमध्ये परत एकदा स्वागत करतो आपल्या Saahil Mhatre vlogsला आणि आज परत एकदा घेऊन येतोय तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. सो आता आपल्या फी sea food festival चालू आहेत आणि मी आज आलो आहे तो म्हणजे वर्सोवा सी फूड फेस्टिवलला फर्स्ट टाईम आलेलो आहे आणि माझ्यासोबत आहे माझी दीदी, दीदीला घेऊन आलेलो आहे मी. सो मी बोललो चला एक्सप्लोर करूया काहीतरी नवीन. सो मोस्टली आपले जेवढे पण मोस्टली जे मी ज्यांना ओळखतो यूट्यूबर्सला ते सगळे येऊन व्हिडिओ काढून गेलेत आणि मीच राहिलेलो असं वाटलं मला. चलो चला जाऊया. आणि आज संडेसुद्धा होता तर म्हणून मी आज चाललो तो म्हणजे स्पेशली तिकडेच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग आता जाऊया. सो फायनल मित्रांनो आपण आपल्या स्पॉटला पोहोचलेलो आहोत आणि चला आता आतमध्ये जाऊया. एंट्री तर एक नंबर गेली. चला मग आता आतमध्ये जाऊन बघू. अजून तर काय म्हणजे सुरुवात झालेली नाही दिसत आहे. Let's go. वरती बघा मासे लटकवलेले आहेत जालीमध्ये. सो चला मग आता आतमध्ये जाऊया. आणि इकडे म्हणजे क्रॅब मसाला वगैरे, फिश फ्राय, मग फिश बिर्याणी, खूप असे पदार्थ ठेवलेले आहेत, बघू शकता. आणि मावशी चक्क बनवताना सुद्धा, मावशी बांगडा फ्राय करताय ना? मावशी बांगडा फ्राय करतायत. बांगडा आहे का सुरमई आहे मला काय माहिती. अच्छा, तो तिकडं सुद्धा मावशी फ्राय करतात, सगळ्या मावशीच आहेत. मग एकदम तयारी चालू आहे जोरदार. करू शकतो. Thank you so much.
आतमध्ये सुरमई फ्राय होत आहे बघा, किती मोठी सुरमईची तुकडी आहे, खूप मोठी असेल ना मावशी? किती मोठी आहे बघा मधलीच तुकडी, एक नंबर मावशी. किती वर्षापासून आपला वर्सोवा कोळी?
अठरा वर्ष झाली.
अठरा वर्ष झाली टोटल. आणि आता अठरावर आहे का?
हो.
आता अठरावर आहे, ओके. आणि तुम्ही अठरा वर्षापासून करताय, चांगली गोष्ट आहे खरं बोलतोय. तिकडे सुद्धा झालेले आहेत. आणि हे काय नवीन पदार्थ वाटतं, स्वीट बनाना, त्याच्यामध्ये काय काय?
नाही, स्वीट बनाना. त्याच्यामध्ये नारळाची चव भरलेली असते.
अच्छा, जसं आपण मोदक असत, मोदक मोदक जसे, ओके.
स्वीट मध्ये, मोदकामध्ये भरतो. हा, मोदक पण आहेत, बनतात आमचे.
अच्छा, म्हणजे आपले मोदक असतात ना तसेच आहेत मित्रांनो, हे मोदकच जसे सम, पण स्वीट बनाना. ओके. सो मित्रांनो इथे आता आपला चिंबोरा, म्हणजे किती मोठा चिंबोरा आहे बघा. आणि याला क्रॅब मसाला म्हणजे बोलतात. आणि एक नंबर स्टाईलने पूर्ण हे लटकवलेलं आहे. तर एक नंबर वाटतंय मित्रांनो, एक नंबर. आणि आपले लॉबस्टर्स म्हणजे करपाली बघा मोठ्या मोठ्या. आणि मावशी मसाला लावताना सुद्धा. हा खायन खायन पहिले, आताच कुठे टाइम आहे अजून, आपल्या जेवायचा वेळ झाला ना अजून. हो हो नक्कीच. तर बघा अजून काय काय आहे बघा, स्वीट बनाना इथे सुद्धा आहे. आणि गाबोली फिश एग्स, मच्छीची मच्छीचे काय बोलतात त्याला अंडी, आणि कोलबी मसाला, आपला माकली माकल्या, झिंगा, उकडीचे मोदक. तर खूप सारे आहेत. आणि सगळे दादासा एकदम याच्यामध्ये आहेत, काम करतात फटाफट सगळे जण. तो मित्रांनो आता आपण आलो स्टॉल नंबर तिसरा, तो तिसऱ्या स्टॉलला बघूया. सो इथे फिशची गाबोली म्हणजे फिशची अंडी आणि आपला प्रॉन्स कोळीवाडा, अशा खूप सा खूप सारे पदार्थ आहेत. बिर्याणी सुद्धा आहे आणि क्रॅब मसाला सुद्धा आहे, तो बघा मसाला सुद्धा आहे. आणि मग शिंपल्या सुद्धा आहे तिथे.
कोलंबी, कोलंबी मसाला ही एक कोलंबी.
जस्ट
कोलंबी कशी?
कोलंबी फ्रेश क्रिस्पी आहे. आणि
किती?
प्लेटमध्ये सॅम्पल.
हे बोंबील आहेत ना काकी?
बोंबील ना, हे आहे, रावस आहे, रावस.
रावस आहे का? रावस आहे मित्रांनो.
फिंगर रावस, फिंगर रावस.
ओके,
तीनशे रुपयाला कवरे आहे. हा, दोनशेला दोन. दोन
मग आम्हाला पण दोन पीस द्या.
दोन प्लेट देऊ का एक प्लेट?
दोन येतात एक ना?
एकात दोन येतात.
हां, एक प्लेट द्या.
चला मग जाऊया पुढे. पापलेट सुद्धा लावलेले आहेत मोठे मोठे ते पण, आणि चिंबोरी ठेवली आहे. हे सगळे उकडलेले आहेत ना?
याला बॉईल आहे, तंदुरीला जाईल ते मग.
अच्छा, म्हणजे आधी बॉईल करून ठेवलेले.
मसाला वगैरे करून तो तंदुरीला जाईल.
ओके, हां बरोबर. हां, याही ऑलरेडी बॉईल करून ठेवलेत, म्हणजे आतमधनं ऑलरेडी कुक्ड आहेत, म्हणजे आता बाहेरून फक्त ते हे करतील, मसाला बिसाला लावून. तो बघू शकता. आणि सुरमई फ्राय होते त्याच्यात, पापलेट फ्राय होते.
थोडं जास्त डिस्प्लेच आहे ना हे.
हो, आता आपला आपण आले तर म्हणजे स्टॉल नंबर सहाव्याला, आणि ते बघू शकता मस्तपैकी एकदम लावलेलं शिंपल्या सुद्धा आहेत तिथे. तिथे शिंपल्या आहेत, कोलबी आहे. तिथे मावशी फ्राय करताना यांच्यावर तयारी चालू आहे मस्त एक एकदम. झिंगा सुद्धा इथे.
ए बाई, अश्विनीला फोन लाव.
अगं हे, अरे हे काय?
काकी
ते टुन्ना क्रिस्पी, टुन्ना क्रिस्पी.
तुलना क्रिस्पी आहे,
म्हणजे माकुल.
माकल्यात.
हे कशा एक डबे?
आता आपण स्टॉल नंबर सहा सातव्याला आलोय आणि इथं बघू शकता कसं पूर्ण वरती लावून ठेवलं, लटकवलेलं आहे. आणि खाली सुद्धा मस्तपैकी मच्छी फ्राय करतात. आता चिंबोरा लावतात आणि चिंबोरा, भाकरी, पापलेट, बांगडा, खूप सारे असे प- पदार्थ आहेत. प्रॉन मसाला, शिंपल्या, आणि तिकडे मस्तपैकी फ्राय होते. आम्ही इकडं सो मित्रांनो, इथं आता आपण आलोय आणि इथे बघू शकता दादाने फुल कोली लुक केलेला आहे. एक नंबर वाटतं दादा, एक नंबर वाटतं काका. पूर्ण गळ्यात सोन्याची घंटन एकदम मोठी
हे आमचा
पापलेट, एकदम कोली लुक केलेला आहे. आणि तिथे वरती बघा एक नंबर वाटतंय.
कोण आहे याले
आणि याने पण पूर्ण कोली लुक केलेला आहे, एक नंबर, एक नंबर. आणि काकीने सुद्धा मस्त एक एकदम तयारी करून आलेली आहे. हे बघा आपल्या मच्छी इथे प्रॉन्स वगैरे एकदम मस्त आहे की चाललंय. हे बघू शकता इथे पापलेट वगैरे सगळं लावलेलं आहे. एक नंबर वाटतंय,
ऑक्टोपस बार्बेक्यू इकडे आमच्याचकडे आहे, फक्त कुणाकडेच नाही.
एक नंबर वाटतंय.
ऑक्टी बार्बेकस.
तर मित्रांनो आपल्या माकल्या लावलेल्या आहेत, बा-
माकल्या नाही, ते ऑक्टे आहेत. माकल्या आहेत पण त्याला ऑक्टोपस म्हणतात.
तेच आपल्या ह्याच्यात माकल्या बोलतात, म्हणजे आपल्या आमच्या ह्याच्यात माकल्या बोलतात आणि इंग्लिशमध्ये त्याला ऑक्टोपस बोलतात.
हा, माकल्या म्हणतात या.
ते सुद्धा आहेत. आणि ते काका बोलतात इथे कोणा कोणीच नाही ठेवलंय. सो तुम्हाला जर यायचं तर तुम्ही नक्की येऊ शकता मित्रांनो. शकता कोलीन बाय पूर्ण पूर्ण सोना बिना गळ्यात घालून बघा एक नंबर आपला कोली लुक जो आहे तो म्हणजे बोलतात ना ठेवलाय प्रॉपर. सो काय काय भेटतं तुमच्या इथे मला दाखवू शकता?
हां, हां. अं, आमच्या इथे ॲक्चुअली अजून बनत आहे, तयारी थोडी चालू आहे.
हां,
बट आता तर क्रॅब मसाला, शिवल्यांचा मसाला, अ, गवळा, गाबोली मसाला, पॉम्फ्रेट फ्राय आणि हे तंदूरचे सर्व आयटम्स लाईक पॉम्फ्रेट, सुरमई वगैरे हे सगळं आहे. बोंबील फ्राय, क्रॅब लॉलीपॉप, रावस ग्रेव्ही आणि स्पेशल आयटम म्हणजे मटका बिर्याणी, प्रॉन्स.
मटका बिर्याणी ती जरा लवकर कुठे भेटत नाही ॲक्च्युअलमध्ये, मला माहिती आहे.
हां, म्हणून
सो मटका बिर्याणी सुद्धा आहे इथे, तर बघू शकता. आणि क- किती वर्ष झाले तुमचा स्टॉल लागतोय?
आमचा ॲक्चुअली हा फर्स्ट इयरच आहे. आम्हाला स्टॉल भेटलाय.
फर्स्ट इयर आहे. ओके, चांगली गोष्ट आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you, thank
okay, आणि अशीच प्रगती होते, पुढच्या वर्षी तुम्ही सुद्धा परत एकदा स्टॉल टाका. चला, नक्की नक्कीच नक्कीच, thank you.
तुम्ही पण नक्की ह्या परत या.
सो काकी इथे मस्तपैकी फ्राय करताना पापलेट फ्राय करतात काका एकदम टोपी पी लावून आपली कोल्यांची मस्तपैकी तंदुरी, पापलेट तंदुरी आणि क्रॅब, हे सगळे उकडलेलेच ठेवले आहेत ऑलरेडी, राईट?
म्हणजे लवकर होण्यासाठी, नाहीतर एक दीड तास आहे एकमेकांना होण्याला.
हा ते माहिती आहे. सो मोठी मोठी चिंबोरी ठेवली मस्तपैकी कोलबी आणि सगळ्या काकीसाई एकदम सेम सेम साड्या घालून फुल तिथे फ्राय करतात काकी. आणि ते सुद्धा काय काय तुमच्याकडे, काय काय तुमच्याकडे,
सारे डिशेस आहेत फ्रायमध्ये, सुरमई फ्राय, पापलेट फ्राय.
काय काय? गाजरचा हलवा सुद्धा आहे, पापलेट फ्राय, मस्त वाटतं. जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्की घ्या मित्रांनो, एक नंबर आहे. स्टार्ट आम्ही घेतले म्हणजे
Versova Koli seafood festival नुसतं नाव घेतलं तरी वातावरणामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण झाली.
prawns ना, प्रॉन्स समोसा. पण तिकडं आता चालू झाला आहे तर आवाज काय येईल ना, बोलायला काय समज नाही.
वेसावा कोळी सीफूड फेस्टिवल आज तिसऱ्या दिवसात पदार्पण करतो आहे मित्रांनो.
तर चला मग आम्ही आधी खाण्यामध्ये तुटून पडतो.
सुरुवाती झाली, झालंय पदार्पण झालं आणि गेले दोन दिवस वेसावा कोळी सीफूड फेस्टिवलने अतिशय उत्कृष्टरित्या अतिशय सुंदर साजरा केले.
ऑर्डर केले आहेत, ऑर्डर येतात, ऑर्डर केलेले आहेत, ऑर्डर येतात. मस्त एक खा खा करून ना घरी जातून. चला मग भेटू पुढं, डायरेक्टली भेटू निघताना आता.
मित्र,
जा चला.
रंगदेवतेच्या चरणी आपण नारळ फाडून आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. तर मी समस्त मान्यवरांना विनंती करतो, आदरणीय सचिनजी चिंचे साहेब, त्याचबरोबर या व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे जावई, आमचे काका.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं तुझ दर्शन घेईन.
नुसतं नाव घेतलं बघा किती प्रसन्नता आहे, संपूर्ण वातावरणच बदलून गेलं. Thank you madam.
चैत सप्तमीच्या त्या दिनी मान घुमराचा देऊनी. एकविराई तुझी घरी राहूनी.
सादर करत आहोत आपल्या समोर जिज्ञासा आणि प्रस्तुत सचिन काशीराम चिंचे यांची आगळी वेगळी कलाकृती, लोकगीत कोळी गीतांचा बहारदार नजराणा, अस्सल वेसावकर आणि मंडळी.
सो मित्रांनो, हे सगळं बघून ना मला तर जायचंच नव्हतं वाटत. आणि ना जेव्हा गाणी बोलत होते ना तेव्हा लिटरली डान्स करायचं वाटत होतं, एक नंबर वाटत होतं. आणि दीदी पण खुश झालेली खूप एकदम, तिला पण डान्स करायचा वाटत होता. आणि आता चाललं त्यांच्या घरी, एक एक नंबर माइंड ब्लोईंग खरंच. आणि चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो आणि मला सपोर्ट करा. तर चला मग चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबून जा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.